नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा सोयाबीनची विक्री. पण सध्या जर आपण सोयाबीनची विक्री या ठिकाणी थांबवली तर आपला फायदा कशा पद्धतीनं होणार आणि जर आपण या ठिकाणी सोयाबीनची विक्री केली तर आपलं नुकसान या ठिकाणी कसं होणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा सोयाबीनची विक्री. पण जर आपण सध्या सोयाबीनची विक्री या ठिकाणी थांबवली तर आपला फायदा कशा पद्धतीनं होणार आणि जर आपण या ठिकाणी सोयाबीनची विक्री केली तर आपलं नुकसान कशा पद्धतीनं होणार याबद्दल घेऊयात मित्रांनो आता अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची जी विक्री आहे ती पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. या विक्रीचा विचार केला तर याला पॅनिक सेलिंगचं नाव दिल्या जात आहे. सध्याच्या कंडिशनला जर देशांतर्गत बाजारामध्ये आपण या ठिकाणी बघितलं तर कास्तकार बांधवांना काय वाटत आहे की भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला चार हजारापर्यंत खाली येताना दिसू शकतो आणि या भीतीपोटी सामान्य कास्तकार बांधव मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री या ठिकाणी करताना दिसत आहे.
आणि यामुळे झाले काय मित्रांनो की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी दिवसेंदिवस खाली येत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि हा जो कमी शिल्लक साठा आहे हाच या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होणार तसा तसा मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार. जाणकारांच्या मते सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या अत्यंत कमी आहे याच्यापेक्षा खाली सोयाबीनचा बाजारभाव जाण्याची या ठिकाणी शक्यता अजिबात दिसत नाही. आणि याचमुळे जर आपल्याला भविष्याचा विचार करायचा असेल तर पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो कमीत कमी दोनशे रुपयानं वाढण्याची शक्यता दिसत आहे. आणि या दोनशे रुपयाच्या तेजीमध्ये पंधरा तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार सुद्धा जाण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, आजच्या कंडिशनला जर आपण सोयाबीनची विक्री केली तर हकनाक आपल्याला दोनशे ते तीनशे रुपये प्रति क्विंटलचं नुकसान होऊ शकते. यामुळे तुम्हाला सल्ला दिला जात आहे की या ठिकाणी आता शंभर टक्के थांबवा आपण सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. आता आपला फायदा कसा होणार हे समजून सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आहे. तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट सांगतो की सध्या शंभर टक्के थांबवा सोयाबीनची विक्री. आणि इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार पाचशे चार हजार सहाशे पर्यंत मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, चार हजार सातशे चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के करा आणि उर्वरित सोयाबीन आपण त्यानंतर जर विकलं तर काहीही आपल्याला अडचण भासणार नाही. आणि या प्रत्येक टप्प्याटप्प्यातील तेजीमध्ये शंभर टक्के होईल आपला या ठिकाणी मित्रांनो फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.